Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
संविधानाच्या संदर्भात चर्चा चालू असताना दिनांक 18/12/2024 रोजी राज्यसभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल असंविधानिक भाषा वापरून त्यांना अपमानित करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या वक्तव्याचा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं निषेध करण्यात आलाय. जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे दिनांक 19/12/2024 रोजी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा राज्यसभा खासदार आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे यांच्या आदेशानुसार भीमशक्तीचे सर्व प्रमुख पदाधिकारी एकत्रित येऊन अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करून त्यांनी निदर्शनं केली. अमित शहा यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यामुळे संपूर्ण संविधान आणि संसदेचे दोन्ही सभागृह आणि देशभरातील संविधानांना मानणाऱ्या सर्व जनतेचा अपमान झालाय. या वक्तव्यामुळे अमित शहा यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या विरोधात, मोदी फडणवीस सरकारच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर निषेधाच्या घोषणा करण्यात आल्या. या आंदोलनाचं नेतृत्व प्रदेश सरचिटणीस सुबोध वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्राचे सरचिटणीस राजाभाऊ कदम, शहराध्यक्ष उमेश सुरते यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट कमरुनिसा बागवान, जिल्हा कार्याध्यक्ष संध्या काळे, शोभा भोंबे, मेजर सुखदेव साबळे, विक्रम वाघमारे, नागेश गायकवाड, समीर मुल्ला, मायाबाई कांबळे, भारत क्षीरसागर, मनोज लोंढे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष महिला आघाडी नसरीन शेख, विजयालक्ष्मी झाकणे, राजश्री साबळे, मुमताज शेख, छाया हिरवटे, मीना गायकवाड, के.एम. कांबळे, गणेश चंदनशिवे, राजा नागटिळक, कीर्ती शिवशरण, युवक शहराध्यक्ष मयूर तळभंडारे, अमोल रणशृंगारे, अभिषेक पाटोळे, समीर मुल्ला, सूरज गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते. या निदर्शनाच्या सुरुवातीला परभणीचे ज्येष्ठ पॅन्थर आणि आंबेडकरी चळवळीतले ज्येष्ठ नेते विजयबाबा वाकोडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली.
तर अमित शहाने जे आमचे परमपूज्य विश्वभूषण अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराबद्दल जे अपशब्द वापरले, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव फॅशन म्हणून तुम्ही घेता, जर असं नाव वारंवार तुम्ही घेतला असता, आंबेडकर आंबेडकर असं जर तुम्ही वारंवार नाव घेतला असता तर तुम्हाला सात जन्म पुण्य मिळेल, तुम्हाला स्वर्गप्राप्ती होईल.
तुम्ही असता जरा मी मागं जातो.
असं जे अमित शहाने बोललेलं आहे ते खरोखर अति निंदनीय आहे.
इकडे या.
जो माणूस या पार्लमेंटमध्ये जाताना ज्या पायऱ्यांवर नतमस्तक होतो.
तुम्ही त्यांच्या गाड्या
सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये देशाचे गृहमंत्री म्हणून घेणारे नालायक अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी जे वक्तव्य केले त्या वक्तव्याचा या ठिकाणी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने पहिल्यांदा मी तीव्र निषेध करतो.
देशाचे खासदार, भीमशक्ती संघटनेचे नेते आदरणीय खासदार हंडोरे साहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज या जातीवादी सरकारविरोधात, अमित शहा विरोधात, मोदी विरोधात आंदोलनाचा आदेश या ठिकाणी दिल्याप्रमाणे सोलापूर शहरामध्ये आज सर्व भीमसैनिकाच्या वतीनं हा निषेधाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करीत आहोत.